बातमी आहे लाडक्या बहिणींच्या योजनेच्या परिणामांचे लाडक्या बहिणीसाठी राज्य सरकारनं महिन्याला दीड हजार रुपये देत देतं मात्र त्यामुळे आता राज्याच्या तिजोरीमध्ये खडखड दिसून येतोय कारण जिल्हा नियोजनासाठी अपुरा निधीच मिळतोय राज्यातल्या सर्व जिल्ह्यांना वार्षिक योजनेच्या फक्त साठ टक्के निधीच आता मिळणार आहे उर्वरित निधी मार्च अखेरीस मिळेल का यावरही प्रश्नचिन्ह त्यामुळे आता योजनांमुळे सरकारी तिजोरीवर ताण येत असल्याची माहिती अर्थ खात्यातल्या सूत्रांनी दिली आहे राज्यातल्या कंत्राटदारांचीही कोट्यावधी रुपयांची बिलं थकलेली आहेत तर राज्यातल्या इतर योजनांच्या निधीला कात्री लावण्याची वेळ आहे आहे बातमी लाडक्या बहिणींच्या योजनेच्या परिणामांची लाडक्या बहिणीसाठी राज्य सरकारनं महिन्याला दीड हजार रुपये देतो मात्र त्यामुळे राज्या आता राज्याच्या तिजोरीत खडखडाट दिसून येतोय कारण जिल्हा नियोजनासाठी अपुरा निधीच मिळतोय राज्यातल्या सर्व जिल्ह्यांना वार्षिक योजनेच्या फक्त साठ टक्के निधीच आता मिळणार आहे उर्वरित निधी मार्च अखेरीस मिळेल का यावरही प्रश्न चिन्ह आहे त्यामुळे आता योजनांमुळे सरकारी तिजोरीवर ताण येत असल्याची माहिती अर्थ खात्यातल्या सूत्रांनी दिली आहे राज्यातल्या कंत्राटदारांची कोट्यवधी रुपयांची बिलं थकलेली आहेत तर राज्यातल्या इतर योजनांच्या निधीला सुद्धा कात्री लावण्याची वेळ ओढवलेली आहे